श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज एक हे आपण एक सुंदर अनुभव पाहणार आहोत आणि ह्या ताईंची अनुभूती अतिशय सुंदर आहे आणि कधीही न ऐकलेली अशी अनुभूती तुम्ही ऐकाल तर नक्कीच तुम्हीसुद्धा स्वामींच्या सेवेला आणि स्वामींवर अथक विश्वास ठेवून तुम्ही या मार्गात नक्कीच याल याची मला खात्री आहे. तर हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ह्या ताईंच्याच आवाजात आपण ऐकूया ह्या स्वामींची प्रचिती. श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर केला तुमच्या सगळ्यांसोबत आणि खरंच हा एक चमत्कार होता आणि अक्षरशः त्यावेळेस स्वामी माझ्यासोबतच होते. तर हे हे खूप छान असं एक जीवनात म्हणजे आपल्या असं वाटतं की चला आपलं जीवन सार्थक झालं. जेव्हा आपण ज्या देवाला आपण इतकं छान म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की हो हा आहे, हा देव आहे माझ्यासाठी आणि त्याची प्रचिती आपल्याला त्या म्हणजे ते आपल्यासोबत असतात हे जेव्हा कळतं ना खरंच खूप छान वाटतं. आणि मला तेव्हा कळलं की स्वामी कधी परीक्षा घेत नाही, आपल्यासोबत आपल्या चुकीने काही होत असतं ना तेव्हा स्वामी आपल्यासोबत असतात. तर सगळ्यांना मी हेच सांगेन, स्वामींच्या चरणाशी राहा. स्वामी खरंच खरंच जेव्हा ते सोबत असतात ना खरंच म्हणजे असं वाटतं ना की जसं अर्जुनासोबत कृष्ण उभा असतो ना अशी फिलिंग असते ती. आणि ही म्हणजे मला तो प्रसंग माझ्यासोबत झाला तर मला खरंच स्वामी कळले. आणि आता बस एकच आहे की स्वामी महाराज सदैव सदैव असंच मला मला आशीर्वाद देत राहा. आणि सगळ्यांना मी सांगते स्वामींची भक्ती करा आणि खरंच स्वामींची भक्ती जो करतो ना खर त्याला त्याला स्वामी महाराज दर्शन देतातच, त्यांचा स्पर्श त्यांचा सहवास त्याला लाभतोच लाभतो. आणि मला खरंच मी खूप नशीबवान आहे आणि मी ज्याला त्याला बोलते तो मला हेच बोलतो की काही नाही, हे फक्त स्वामींनी केलेला चमत्कार आहे. कारण मला कोर्टात इवन जजसुद्धा बोलले होते की तुम्ही इतके रडत आहात पण तुम्ही तुम्ही असं रडाल तर तुमची तब्येत खराब होईल आणि ते पैसे जर दुसऱ्यांनी दुसऱ्या माणसाला जर ऑर्डर मिळाली त्याला मिळून गेला तर मग तुम्हाला आणखी मानसिक त्रास होईल. पण स्वामींनी असं काही केलं नाही आणि ते पैसे मला मिळाले आणि मला खूप सुंदर सुरेख आणि खूप छान अशी प्रचिती दिली. त्याच्यासाठी मी स्वामींना खरंच मनापासून धन्यवाद करते. आणि शेवटी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची भक्ती करा, खरंच स्वामी भरभरून देतात, स्वामी कधी परीक्षा घेत नाही. आणि मी जसा <laughs> स्वामी माझा राग निघाला तसं कोणीच करू नका, उलट अजून अजून स्वामींची भक्ती करा. खरंच खूप छान सुखद अनुभव मला भेटला. आणि बस इतकंच मी सगळं तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते. श्री स्वामी समर्थ.
तर अशी ही अद्भुत अनुभूती तुम्ही कधीच ऐकली नसेल. तर अनुभूती आवडली असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीही तुमची अनुभूती तुम्हाला पाठवायची असेल तर नक्कीच मला मेल थ्रू कॉन्टॅक्ट करू शकता. तर चॅनलच्या होमपेजवर आपला मेल I डीसुद्धा आहे. चला तर मग श्री स्वामी समर्थ.